नवी पेठेचे नामांतर धर्मवीर वीरा पाटील व्यापारी पेठ करण्यात आले असून सुभाष चौक ते पंचकट्टा येथील मार्गाला सुद्धा धर्मवीर वीरा पाटील मार्ग असे नामांतर करण्यात आले आहे. वीरा पाटील सोलापूरचे हिंदू महासभेचे पहिले आमदार होते. भारताला स्वतंत्र करण्यात सिंहाचा वाटा त्यांनी उचलला होता. त्यांना वीर सावरकरांनी धर्मवीर ही पदवी दिली होती. तसेच सोलापूरचे महानगरपालिका घडवण्यामध्येही त्यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली होती. 17 डिसेंबर 2016 रोजीचा सोलापूर महानगरपालिकेचे मासिक सर्वसाधारण सभेमध्ये नामांतराचा ठराव मंजूर करण्यात आला होता. त्यावेळी हा प्रस्ताव सादर करताना नगरसेवक नरेंद्र काळे, अविनाश पाटील, शिवानंद पाटील, चेतन नरोटे, नाना काळे यांची अनुमती लाभली होती. एकमताने हा ठराव मंजूर करण्यात आला होता. परंतु कोरोनाचा प्रादुर्भाव यामुळे हे नामांतर तसेच रखडले गेले. तेलंगणाचे आमदार राजासिंह ठाकूर यांच्या हस्ते नवी पेठ येथील नामफलकाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार विजय देशमुख, हिंदू महासभेचे नेते अभयसिंह इंसगावकर, हिंदू महासभेचे शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे, नरेंद्र काळे, राजकुमार पाटील, संदीप जाधव, विजय पुकाळे, समर्थ बंडे, प्रेम भोगडे आदींची उपस्थिती होती. तसेच सुभाष चौक ते पंचकट्टा या मार्गाचे माननीय आमदार निलेश राणे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळेस वीरा पाटील यांच्या परिवारातील सदस्य उपस्थित होते. यावेळेस प्रशांत पवार, शिवराज गायकवाड, अभिषेक रंपुरे, केतन अंजिखाने, अभिजित जाधव, विनायक पाटील यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचे सहकार्य अमर पुदाले, हिंदू महासभा सोलापूर शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांचे सहकार्य लाभले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.